राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडाला आहे. खून करणं, खंडणी मागणं सोपं झालं आहे. गुन्हेगारांचा सन्मान होतोय आणि सर्वसामान्यांचा कोंडमारा होतोय. अशा वेळेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जनतेच्या समस्येला वाचा फोडण्याचं काम करत आहेत. येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना, जनतेला योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे म्हणून संवाद मेळावा घेण्यात येत असल्याचं संपर्कप्रमुख शिंदे यांनी सांगितलं आहे. आज आक्रमक आणि ताकदवान कार्यकर्ते कोपरगावच्या शिवसेनेमध्ये आहेत. आपापसामधील मतभेद असतील किंवा गैरसमज असतील, परंतु ज्यावेळी निर्णयाचा क्षण येतो त्यावेळी सर्व एकत्र येतात, गटतट बाजूला होतात आणि ही जमेची बाजू आहे. याचे चांगले उदाहरण उद्धव ठाकरे यांच्या संवाद मेळाव्यातून दिसेल असा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांनी व्यक्त केला आहे. उद्धव ठाकरे यांचा मेळावा चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मैदानावर होणार आहे. या निमित्ताने सभास्थळाची पाहणी आणि पदाधिकाऱ्यांसोबत नियोजन बैठकीसाठी संपर्कप्रमुख शिंदे कोपरगावमध्ये आले होते. पत्रकारांसोबत चर्चा करताना ते म्हणाले की शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या तीन टर्मपासून शिवसेनेचा खासदार निवडून येत आहे. शंभर टक्के ही जागा आमच्याकडेच राहणार असल्यानं पक्षप्रमुखांनी कामाला लागा अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत.
शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि महत्त्वाच्या क्षणी सगळे एकत्र येऊन आमची ताकद काय हे दाखवून देतात. त्याचं आज पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. उद्धव साहेब येण्यापूर्वी जी पूर्वतयारी करायला पाहिजे, वातावरण निर्मिती करायला पाहिजे, त्या सगळ्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. याचा अर्थ आता उद्धव साहेब आल्यानंतर केवढा जोश आणि जल्लोष असेल याची या ठिकाणी आम्हाला एक चांगली कल्पना आम्ही या ठिकाणी करतोय. आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या नगरीतील सर्व शिवसेना प्रेमींना, उद्धव साहेबांना मानणारे असेल, बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांचा खूप मोठा चाहता वर्ग इथे आहे, या सगळ्या मंडळींना आपल्या माध्यमातून माझं जाहीर या ठिकाणी प्रत्ये या ठिकाणी अपील आहे, आव्हान आहे की उद्धव साहेबांच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. शेवटी या राज्यामध्ये जे काय चाललेलं आहे ते काय अलबेला नाही आहे. शिवसेनेच्या बाबतीत जे काय घडलं आहे त्याचं दुःख प्रत्येकाला आहे. या सगळ्या भावना एकत्र करून आणि या राज्याला भविष्य भविष्यातील वाटचाल राजकीय वाटचालीच्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज उद्धव साहेब इथे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहेत. त्यामुळे आपल्या या नगरीत आपल्या इकडच्या नागरिकांकडून, शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वागत व्हावं अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. शिवसेनेचं दैनंदिन कार्य हे या मोठ्या प्रमाणावर या विभागात आहे. शिवसेनेचं केवळ या नगरीत नाही तर या संपूर्ण उत्तर नगरमध्ये पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आमच्या दृष्टीने लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी असली तरी आम्ही बेसावध नाही, लक्षात ठेवा. आम्ही प्रत्येक गोष्ट सावधान सावधानपणे या ठिकाणी करीत आहोत.
महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे खासदार निवडून येणार आहेत, त्याच्यामध्ये आघाडीने आमचा खासदार निवडून यावा यासाठी आमचे सगळे प्रयत्न आहेत.
याप्रसंगी संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे, तालुका प्रमुख बाळासाहेब रहाणे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपजिल्हाप्रमुख कैलास जाधव, सुनील तिवारी, शहर प्रमुख सनी वाघ, युवासेना शहर प्रमुख शेखर कोलते, श्रीरंग चांदगुडे, इरफान शेख, माजी नगरसेवक अनिल आव्हाड, माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे, सपना मोरे, राखी विस्पुते, किरण बिडवे, प्रफुल्ल शिंगाडे, कलविंदर सिंह दडियाल, राहुल देशपांडे, अस्लम शेख, भरत मोरे, विकास शर्मा, सनी काळे, मधुकर पवार, रोशन पवार, सतीश शिंगाणे, राहुल साटोटे, प्रकाश शेळके, सिद्धार्थ शेळके, आशिष निकुंभ आदी पदाधिकारी हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.